नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. सरपंच संतोष देशमुख यांची खून प्रकरणातील आरोपीची मोठी साखळी आहे. त्यांचे नेटवर्क खूप स्ट्रॉंग आहे. विशेष म्हणजे त्यांच्या वेगवेगळ्या टीम्स आणि खंडणी मागायला लावणारा आणि आरोपींना गायब करणारा, खून करून लावणारा आणि त्यांना सांभाळणारा मोठा गुन्हेगार अगोदर जेलमध्ये गेला पाहिजे, अशी मागणी मराठा आरक्षक कार्यकर्ते मनोज जरांगे यांनी केली. शहरातील दिल्ली गेट परिसरात जाहीर सभेत ते म्हणाले की खंडणी मागणारे आणि आरोपींना गायब करणारे, खून करणारे, आरोपींना आसरा देणारे, डाका टाकणारे, छेडखानी करणारे आणि बलात्कार करणारे वेगळी टीम, अशा विविध टीम्स आहेत. इतके नव्हे तर या सर्वांना सांभाळणारा एक जण आहे, त्याला अगोदर जेलमध्ये टाका. महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी समाज बांधवांना शब्द दिल्याने समाज शांत आहे. आरोपींपैकी एक जरी सुटला तरी सामना आमच्यासोबत आहे हे विसरू नका, नाहीतर एक दिवस राज्य बंद पाडू, असा इशाराही jarange patil यांनी दिला. jarange patil म्हणाले की धनंजय मुंडेंच्या टोळ्या मोर्चा काढत आहेत, त्यांनी त्यांना जर रोखलं नाही तर पुढचे संकटे टाळण्यासाठी मुंडेंच्या टोळ्या आपल्याला संपवाव्या लागणार आहे, असंही jarange patil यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.